हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि भाऊचा धक्का आपण पाहिलेला आहे. भाऊच्या धक्क्यावरती निक्कीला स्वतःची जागा दाखवण्यात आलेली आहे. निक्की तांबोळी जी स्वतःला बिग बॉसपेक्षा सुद्धा मोठं समजतीये, म्हणजे biggboss हा ती स्वतःच चालवते असं तिला वाटतंय आणि तिची जागा आज रितेश सरांनी तिला दाखवलेली आहे. निक्की तांबोळीला आज शिक्षा देण्यात आलेली आहे आणि प्रोमोमध्ये पण आपल्याला दिसत होतं की तिला काहीतरी शिक्षा देण्यात आलेली आहे, पण खूप मोठी ही शिक्षा तिला दिली गेलेली आहे की तिला पूर्ण सीझनमध्ये कॅप्टन बनता येणार नाही अशी ही शिक्षा निक्कीला देण्यात आलेली आहे. अजून एक शिक्षा निक्कीला सुनावलेली आहे ती म्हणजे पूर्ण आठवडाभर भांडे घासण्याची शिक्षा. म्हणजे आर्याला जी भांडे घासण्यापासून तिने जी बोलली होती आणि ती मुद्दामून भांडे काढत होती, तर त्याचीच ही शिक्षा तिला आहे की दुसऱ्यांचा बाप काढणे, दुसऱ्यांना कमी लेखणे, प्रत्येक कामाला कमी लेखणे आणि फक्त मी स्वयंपाक करणार असं आणि बाकीचे कामं जी आहेत तुच्छ लेखणे. त्यामुळं भांडे घासण्याची जी शिक्षा आहे ना ती खरंच बरोबर आहे तिला. म्हणजे पूर्ण जो एपिसोड होता तो निक्की आणि arabaz या दोघांवरच होता. म्हणजे या दोघांनी असं काही केलेलं आहे या सीझनमध्ये की पूर्ण एपिसोड या दोघांवरतीच बोललं गेलेलं आहे. अरबाजबद्दल बोललं गेलेलं आहे, निक्कीबद्दल बोललेलं गेलेलं आहे आणि या दोघांनीही निगेटिव्ह का होईना पण त्यांची एक पब्लिसिटी केलेली आहे. आणि जे म्हणतात ना पॉझिटिव्ह असू दे किंवा निगेटिव्ह, पण पब्लिसिटी तो पब्लिसिटी होती आहे, तसंच या दोघांनी केलेलं आहे. आणि त्यांची अशी हवा झालेली आहे की बाबा biggboss म्हणजे हे दोघंच चालवतात आणि बिग बॉसमधनं या दोघांना काढणं जवळजवळ अशक्य आहे, कारण बाकीचे लोकं जे आहेत ते खूप साधे लोकं आहेत आणि हे दोघं जे आहेत ते एक्सपिरियन्स पर्सन्स आहेत आणि त्यामुळं बिग बॉसचं जे मॅक्झिमम जे कॉन्टेंट आहे तो हे लोकं देत आहेत. त्यामुळं जरी प्रेक्षकांनी यांना वोट दिलं नाही तरी पण हे बिग बॉसमधनं इतक्या लवकर निघणार नाहीत हे तर फिक्स आहे. म्हणजे निक्कीला खूप गोष्टी बोलल्या गेल्या, पूर्ण आठवडाभर तिने ज्या गोष्टी सदस्यांना त्रास दिला की मी ड्युटी करणार नाही आणि त्याच्याबद्दल पण तिला बोललं गेलं. टास्कमध्ये पण तिने जे रूल्स ब्रेक केले त्याच्याबद्दल पण बोललं गेलं. परत बाकीच्या लोकांना तिने जे बाप काढणं, मी कोणाला घाबरत नाही याच्याबद्दल पण तिला बोललं गेलं की आरशात बघा काय गेम खेळताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला बिग बॉसची किंमत नाही आहे, प्रेक्षकांची किंमत नाही, असं या अगदी कडक शब्दामध्ये रितेश भाऊंनी तिची जी शाळा घेतलेली आहे. परंतु मला असं वाटतं खरंच फरक पडणार आहे का या मुलीला या सगळ्या शाळेचा? तिला कितीही बोललं तरी पालथ्या घड्यावरती पाणी अशीच परिस्थिती असते, कारण तिला माहिती आहे तिला काय करायचंय, तिला या शोमध्ये कशासाठी ती आलेली आहे आणि तिला प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यापेक्षा स्वतःच्या पब्लिसिटीचं जास्त महत्त्व आहे आणि त्यामुळं ती मला असं वाटतं हेच कंटिन्यू करणार आहे. फक्त थोडाफार बदल तिच्यामध्ये होईल, परंतु तिचं जे गेम आहे, जो टार्गेट आहे ते तिचं फिक्स आहे डोक्यामध्ये. म्हणजे एखादा कॅप्टन झाला की त्याला कसं त्रास द्यायचा, varsha ताईंना त्रास देण्यासाठी यांनी झोपून घेतलं, कोंबडा हरवला तरीही म्हणजे रितेश सरांनी सांगितलं की बाबा यांच्या तोंडावरती पाणी टाकायला सांगायला पाहिजे पुढच्या वेळेस, परंतु तसं जसं सदस्यांनी जर केलं तर पुन्हा भाऊच्या धक्क्यावरती त्यांना बोलणी खावी लागणार, म्हणून कोणीही अशी स्टेप उचलत नाही, कारण पुन्हा मग त्यांना काहीतरी नियम सांगण्यात येणार आणि पुन्हा मग त्यांना त्या रूल्स याच्यामध्ये अडकवून त्यांनाच बोलणे बसणार. त्यामुळं कुणीही अशी एक्स्ट्रीम स्टेप घेत नाही. परंतु हे निक्कीसारखे लोकं जे आहेत ते मनमाने हे करतच राहतात. आणि सरांनी ही एक गोष्ट खरंच चांगली बोलली की टास्क जो आहे तो तिच्यामुळे खराब होतोय, निक्कीमुळे. ती रूल्स ब्रेक करते किंवा एक एंटरटेनिंग टास्क होऊ देत नाहीये. त्यामुळे काय होतं की प्रेक्षकांना पण तो टास्क बघण्यात मजा येत नाही. कारण हा जो टास्क असतो तो खूप डिझाईन केलेला असतो, प्रेक्षकांचं मनोरंजन होण्यासाठी डिझाईन केलेला असतो. परंतु जर निक्की जर तो टास्क नीट खेळत नाही, दुसऱ्यांना पण खेळू देत नाही, त्यामुळे प्रेक्षकांना मनोरंजन होत नाही. आणि जर असं होत राहिलं तर प्रेक्षक का म्हणून biggboss पाहतील? निक्कीला आणि अरबाजला पाहायला इथे प्रेक्षक आलेले नाही आहेत. निक्कीच्या नंतर बारी होती arabaz. Arabaz पटेल यांनी जी पलटी मारलेली आहे त्याच्यावरतीच आजचा त्याचा जो एपिसोड होता की बाबा इतका इनोसंट स्वतःला दाखवतो हा अरबाज आणि त्याने सदस्यांना इतकं फसवलेलं आहे, प्रेक्षकांना इतकं फसवलेलं आहे की मागचा पूर्ण आठवडा त्याच्यामध्येच गेलेला आहे आणि किती मूर्ख बनवलेला आहे सगळ्यांना. त्याच्यावरती रितेश सरांनी बोललेलं आहे. म्हणजे इतक्या लवकर कशी पलटी मारू शकतो कोणी, इतक्या लवकर कसं एकदम चेंज होऊ शकतं. पॅडीला पण विचारलं तर पॅडीसुद्धा म्हटला की बाबा आम्ही याला सपोर्ट केलं, इमोशनली सपोर्ट केलं आणि भाऊचा धक्का झाला की लगेच यांनी पलटी मारली, म्हणजे आमचा वापर केला. abhijeet savant सुद्धा म्हणतोय की याने विश्वासघात केलेला आहे आणि या माहिती होतं की हा पलटी मारणार आहे, पण इतक्या पटकन पलटी मारेल म्हणजे असा माणूस मी पाहिलाच नाही असं अभिजित म्हणतोय. आर्यासुद्धा जी म्हणते की बाबा हा एक गेम होता, म्हणजे मला असं वाटतं की हा गेमच होता, स्ट्रॅटजी होती, वाटतं काय खरंच तसंच होतं आर्या, हा एक गेम होता या दोघांचा. आणि वैभवला इतकं गंडवलं आहे या लोकांनी की वैभव अजूनही म्हणतो की नाही त्यांनी मुद्दाम नाही वापर केला वगैरे. वैभव अजूनही अरबाजच्या शॅडोमध्येच आहे. आणि जेव्हा रितेश सर त्याला म्हणतात की बाबा निक्कीला इतका सपोर्ट करतो तू तिच्या चुकीच्या गोष्टींबद्दल सुद्धा, तेव्हा अरबाज म्हणतो की नाही मी तिला सांगतो की बा काय चूक असेल तर तो सांगतो. पण आपल्याला तर कुठेही अरबाज निक्कीला चुकीच्या गोष्टींबद्दल सांगताना दिसलेला नाही आहे किंवा तिला थांबवताना दिसले नाही. उलट तो त्या गोष्टींची मजा घेतो, लोकांना त्रास होतो याची मजा घेतो आणि निक्कीला अजून सपोर्ट करतो की कर तू असंच कर. म्हणजे अरबाजचं जे आहे बोलणं की भाऊच्या धक्क्यावरती सरळ सरळ तो खोटं बोलतोय. म्हणजे रितेश भाऊंनी त्याचा जो मुद्दा होता की बाबा ड्युटी करण्याच्या मागे तो जे एक्सप्लेनेशन देत होता की आम्हाला हेल्पर मिळाला नाही वगैरे, तो मुद्दा रितेश भाऊंनी बरोबर पकडलेला आहे की अरबाज म्हणाला होता की हेल्पर आपण मागायचा ही आपण एक अट टाकायची म्हणजे बरोबर आपल्याला ड्युटी मिळणार नाही. म्हणजे हे मुद्दा म्हणून त्याने तसं केलं होतं कारण हेल्पर म्हणून कोणी येणार नाही निक्कीला आणि बरोबर आपल्याला तिथे ड्युटी मिळणार नाही. आणि अरबाजचा खोटेपणा इथे रितेश सरांनी पूर्ण उघडा केलेला आहे आणि सगळ्या सदस्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं आहे की बाबा हा माणूस इतका आपल्याला समोर असं वाटतं की बाबा निक्की काहीतरी टँट्रम करते आणि हा तिच्या मागे मागे पळतो, पण तसं नाही, हे दोघं मिळून करतायत त्या गोष्टी. आणि निक्कीचा डोअरमेट असं त्याला संबोधलेलं आहे. डोअरमेट मागच्या वेळेस पण त्याला डोअरमेट म्हटलं होतं, आत्तासुद्धा त्याला डोअरमेट म्हटलेलं आहे निक्कीचं. आणि त्याला डोअरमेट होण्यामध्ये काहीच मला चुकीचं वाटत नाही आहे, कारण काय आहे, आपण स्प्लिट्स विलाचं पण जर काही एपिसोड पाहिले तर अरबाजचं नेचर असंच आहे, तो मुलींच्या मागे पुढे करतो आणि त्याचे जर आपण पाहिलं जे एकंदरीत त्याची जी इमेज आहे ती तशीच आहे बहुतेक, आणि त्यामुळं त्याच्यामध्ये त्याला याच्यामध्ये काहीच असं चुकीचं वाटत नाही डोअरमेट होण्यामध्ये.
आणि आपण पाहिलं रितेश सरांनी ब्रेक दिल्यानंतर हा अरबाज आणि निक्की पुन्हा घरच्यांशी भांडतायत. म्हणजे आता भांडायला त्यांना खरंच तोंड आहे का? पण तरी पण अभिजितशी भांडतायत आणि डीपी दादांशी भांडतायत आणि जान्हवीशी पण भांडतायत. म्हणजे पूर्ण खोटेपणा करून यांना काय भांडायला उरलंय तरी काय? तर हा एपिसोड असा निक्की आणि अरबाजवरती होता. त्यांना बोलण्यामध्येच बराच वेळ गेला आणि इथे अंकिताचं स्पेशल कौतुक झालेलं आहे, कारण तिने चांगली स्ट्रॅटजी आखलेली आहे. मी पण माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की अंकिताने छान गेम खेळलेला आहे, ती चांगलं रणनीती जी आहे ती आखते, स्ट्रॅटजी करते, चांगली खेळते, तिला वेल प्लेड असं म्हटलेलं आहे. जान्हवीचं पण कौतुक झालेलं आहे, कारण तिने जिद्दीने जे लढा दिला, एकटी असूनही तिने चांगला जो गेम खेळलेला आहे. वर्षाताईंनी चांगलं घर चालवलेलं आहे, त्यामुळे त्यांचंसुद्धा कौतुक झालेलं आहे. सूरज the captain यालासुद्धा खूप तो इनोसेंट आहे सूरज. त्याचा इनोसन्स म्हणजे असं आहे की बाबा या सगळ्या लोकांसमोर हे सगळे लोक एका बाजूला आणि सूरज एका बाजूला असं आहे. एका वेगळ्याच दुनियेमधनं हा सूरज आलेला आहे. त्याचं पण खूप कौतुक झालेलं आहे की बाबा इतका तो डाऊन टू अर्थ आहे आणि गणपती बाप्पांनी मला बनवलंय असं म्हणतोय तो. आणि पॅडी दादा त्याच्याकडे बघतात की बाबा नाही, बाकीच्या सदस्याने माझ्या टीमने सुद्धा मला बनवलेलं आहे असं तो म्हणतोय. आणि सूरज जो आहे तो कॅप्टन इथं खरंच तो डिझर्व करतो कॅप्टन होणं. शेवटी आपण बोलूयात घनश्याम. घनश्यामबद्दल जो छोटा पुढारी म्हणून या घरामध्ये आला आणि खरंच म्हणजे घनश्यामचं मला खरंच खूप वाईटसुद्धा वाटतं की त्याची एक उंची, हाईट कमी असल्यामुळं त्याला कोणत्याही सदस्याने कधीच त्यांच्या स्वतःच्या बरोबरीचं समजलं नाही. त्याला एक छोटा मुलगा असंच ट्रीट केलं गेलं आणि त्याचं नेचर कसंही असेल, त्याची इमेज जाऊ द्या निगेटिव्ह गेली असेल, पण त्याची उंची कमी असल्यामुळं त्याला कुणीही असं त्या पद्धतीने वागवलं नाही आणि त्यामुळेच त्याची ती इमेज तशी झाली असं मला वाटतं. आणि एक माणूस म्हणून तो नक्कीच मला असं वाटतं चांगला असणार आहे. तो शेवटी म्हणतोय की दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं या बिग बॉसच्या घरामध्ये आणि तो खरंच फसला इथे येऊन. घनश्याम जो आहे निक्कीच्या आणि अरबाजच्या नादी लागला आणि त्याला खरंच समजलं नाही की बाबा कसा गेम खेळायचा किंवा कुठले लोकं ओळखण्यामध्ये त्याने चूक केली. अदरवाईज हा माणूस खरंच चांगला आहे घनश्याम आणि इनोसंट आहे. त्याचंसुद्धा बॅकग्राऊंड जर आपण पाहिलं, सूरजचं आपण जसं म्हणतो तसं घनश्यामचं सुद्धा बॅकग्राऊंड खूप काही हे नाही आहे की तो सुद्धा खूप गावामधनं आलेला आहे आणि खूप गरीब परिस्थितीमधनं आलेला आहे हा घनश्याम. परंतु इथं येऊन तो थोडा फसलेला आहे, गंडलेला आहे, त्यामुळे त्याचा गेम असा झालेला आहे. परंतु त्याची निगेटिव्ह जी इमेज तयार झालेली आहे ती बाहेरच्या जगामध्ये मला असं वाटतं की लोकांनी तो एक गेम म्हणून घ्यायला हवा आणि घनश्याम हा एक कर्तृत्ववान म्हणावं लागेल. इतकी कमी उंची असताना सुद्धा त्याने जे नाव कमवलेलं आहे ती एक कौतुकास्पदच गोष्ट आहे. इतक्या कमी उंचीच्या माणसाने एवढ्या खडतर परिस्थितीमधनं पुढे येऊन बिग बॉसमध्ये जाणं आणि तिथे इतक्या दिवस टिकणं हे खरंच कौतुकाची गोष्ट आहे आणि ती एक पॉझिटिव्ह गोष्ट त्याची आपण बघायला हवी. आणि निरोप घेताना घनश्यामच्या डोळ्यात पाणी होतं खरं तर, कारण त्याला स्वतःच्या चुका कळत असतील, पण तो म्हटला की नाही मी गेम खेळलो. त्याला जसा गेम समजला तसा तो खेळलेला आहे आणि त्याच्यामध्ये खरं तो स्पोर्टिंग स्पिरिट आहे, तो काही शांत बसला नाही, त्याने गेम हा खेळलेला आहे, कसा का होईना त्याने खेळलेला आहे. आणि जाताना तो जे कॉईन आहे ते सूरजला देऊन जातोय. त्यामुळंच जे आहे प्रेक्षकांचा सपोर्ट त्याला नक्कीच आहे, कारण त्याला सूरजबद्दल त्याला खूप कणव वाटते आणि असा हा घनश्याम जो आहे तो इलिमिनेट झालेला आहे. तर असा हा कालचा भाऊचा धक्का झालेला आहे आणि छान झालेला आहे. आज गणपतीचा पूर्ण एपिसोड असणार आहे, संडेचा एपिसोड, आणि बघा नक्कीच तुमचं पण एंटरटेनमेंट होणार आहे. आणि आपल्या या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून ठेवा चांगल्या चांगल्या एंटरटेनमेंटसाठी आणि या गप्पा गोष्टींसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.